नमस्कार, मी विजय केंकरे. Dadar च्या Amar Hind Mandalाची सत्याहत्तरावी वसंत व्याख्यानमाला आहे. चौदा एप्रिल ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस संध्याकाळी सव्वा सात वाजता. चौदा तारखेला तिथे माझं व्याख्यान आहे. आता व्याख्यान खरं म्हणजे व्याख्यान नाही, मी तिकडे तुमच्याशी म्हणजे जे ऐकायला येतील त्यांच्याशी खरं तर गप्पा मारायला येणार आहे. कारण नाटक म्हणजे शेवटी काय, तर नाटक म्हणजे संप्रेषण, कम्युनिकेशन. तर मला तुमच्याशी कम्युनिकेट करायचं कशाबद्दल, तर जगभरात जिथे जिथे जाऊन मला नाटक बघायची संधी मिळाली ते नाटक आणि इथे येऊन मी करत असलेलं आणि मी बघत असलेलं आपलं नाटक या विषयावरती मला असं वाटतं की ही देवाणघेवाण अत्यंत गरजेची आहे. कारण आपण एका बाजूला म्हणतो की जग ही एक रंगभूमी आहे आणि आपण सगळे त्याचे कलाकार आहोत. जर एकत्र रंगभूमीची अशी वेगळी परिभाषा नाही तर सगळ्या जगाची परिभाषा एकच आहे. तर त्यामुळे ही माझी गप्पा गोष्टींची गंमत मजा ऐकायला जरूर या चौदा तारखेला Dadar Amar Hind Mandal संध्याकाळी सव्वा सात वाजता आणि ही व्याख्यानमाला विनामूल्य आहे. धन्यवाद.